हा, ऍक्शन.
पडल पडल, मागं पडल आजोबा.
नाहीत पडत आजोबा.
नमस्कार. आज आम्ही सगळे कलाकार, आम्ही आज शूटिंग आलो इथं नटखट अंजू आणि आज मुलाच्या मळ्यामध्ये शूटिंग चालू आहे.
येस.
आणि विहीर किती मोठी आहे बघा. सगळा 31 एकरचा डाग आहे. 31 एकर मध्ये सगळी भाजी पिकवणारी हे पोरं आहेत आणि भाजी काढताना ह्या मुलाला धोरणच चावला आणि नाही
तुमचा जरा बोर्ड दाखवा.
धोरणच चावला तर ह्या पोरग्याचं बोट काढून टाकलं. बोट काढून टाकल्यानंतर तरी पण पोरग हे भाजी उपडून पेंड्या बांधून धुवून हे व्यापाऱ्यासनी हे हे बंद कर ते. हे
गाईज, आम्ही आलो इकडं शेतात. ह्यांनी शेतात भाजी धुवायला लागल्यात. हे असं टँकर असतंय आणि ही सगळी आहे तिथं. एक सेकंड, तुम्हाला लई मोठी विहीर दाखवते. बाप रे, it's so dangerous. केवढी मोठी विहीर आहे बघा. हे आमची आई बघा. ते पाठीमागे एक दादा आहेत, हे एक दादा आहेत. लवकरच तुम्हाला व्हिडिओ पण दिसेल आमचा. ही हाय आईची सोन. ओ my God, हा रस्ता आहे, रोड टच शेती आहे इकडं सगळीकडं. आता आई व्हिडिओ करणार आहे सोनाचा, त्यामुळे जरा माईक लावायचं चाललेलं आहे इकडं. हे बघा तिकडं शेती शेती, मस्त कसलं वातावरण आहे इकडं. आजोबा,
हा, बोला मॅडम.
बोला काय तर 2 मिनिटं. हे बापू भाजीवाले आहेत. हे बघा, मिशीवर ताव देऊनच असते ह्यांचं काम.
नमस्कार, मी एक बापू भाजीवाले रील स्टार आणि गणेश आपले
भांडी घासणार आहे.
अगे की इथं थांब.
हे या की हे
बोला, पटापटा बोला.
जमा 2 मिनिटं परत चालू करा.
आम्ही बसलोय शेतात.
हे इकडं आहे.
आणि हे बघा, भाजी तोडायला लागल्या चोरटी. <laughs> चोरटी बेटी काय नाही, आम्ही भाजी करून खाणार आहे म्हणून भाजी तोडायला लागल्यात. आणि आमचे भाजीवाले इथंच बसलात बघा. बापू.
कसं कापू.
<laughs> वातावरण बघा आणि हे बघा, चुरमुर खायला लागल्या शेतात बसून. आणि फॉरेनची पटलीन बघा. ना हिंदी येते नीट, ना मराठी येते. <laughs> तुला काय म्हणायचं यावर?
काय म्हणू आता हिला?
तुम्हाला काय म्हणायचं यावर बापू?
तुला धरून
तुला ग बाई.
पाव घ्या. हे घ्या की पाव.
मॅडम.
अंजू घे.
मॅडम, हे घ्या.
घेतो की मी. तुझं ठेवा, मी आज घेतो.
सगळं होते का बघा पहिला.
होते.
ये देखो, मैंने भाजी तोड़ी है, शाम को बना के
आम्ही वडापाव खायला लागलोय शेतात मस्तपैकी बसून.
मुल्लाच्या मळ्यात, टाकळी रोड.
मुलांच्या मळ्यात.
टाकळी रोड, मिरज.
टाकळी रोड, मिरज.
होय, दोन दोन दिवस सगळ्यासनी.
हाय, भरपूर आहे अजून. पाहिजे तेवढं खा, तसं काय नाही आहे.
मला मिरची घ्या. घ्या की मिरची.
शेतातलं मस्त वाट पडला तर कुठे आमचा पाडला. सगळे वडापाव खायले. वडापाव, वडापाव. हा वडापावर ना गाणं.
तुझ्यामुळे झाला माझा.
तुझ्यामुळे झाला रा.
झाला माझा ग वडापाव.
नाही, तसं नाही ते गाणं. अग चेपलं का नाही? म्हणलं का नाही चेपते म्हणून? हा जोक झाला बघा ह्याच्यातच. तुझ्यामुळे झाला राणी माझ्या नशिबाचा वडापाव, वडापाव, वडापाव.
जगाली घेणाला देणाला हे जगाली मनाला मनाला गा मुलाच्या या मळ्यात मळ्यात अंजली बघा गा बघा नावाची लई.
ऍक्शन.
अण्णा, अहो अण्णा, मी काय म्हणतो या.
काय झालं रे?
कुठं काय म्हणतो जरा ऐका ना. तुम्हाला काही गोष्टी दाखवायचे, पण ते स्क्रीन मध्ये नाही दाखवायचे, रिअल मध्ये दाखवायचं आहे. येतं का अण्णा?
चाल की जाऊया.
चला ना अण्णा, काय वाट बघताय तुम्ही?
मग दाढीला हात कशाला लावतो?
अहो, माझा जीव आहे ना, किडनी.
दाढी जीव आहे.
चला अण्णा, या ना.
दाढी जीव आहे काय?
आलं काय?
पडला काय? ते पडला.
सगळे सॉरी.